नमस्कार रसिक मित्रांनो, आज तुमच्यासमोर मी जी कविता सादर करतोय त्या कवितेचं नाव आहे बाजार. बाजार. अजूनही मी विद्वत्तेचा बाजार मांडला नाही. अजूनही मी माझ्या विद्वत्तेचा बाजार मांडला नाही. अजूनही मी माझ्या कवित्वाचा आव आणला नाही. अजूनही मी माझ्या कवित्वाचा आव आणला नाही. अजूनही मी माझ्या रसिकतेचा जाहीर लिलाव केला नाही. अजूनही मी माझ्या रसिकतेचा जाहीर लिलाव केला नाही. लाखात देखणी, लाखातही देखणी लेखणी असे हो माझी. लाखातही देखणी ही लेखणी असे हो माझी. लावण्य दावीत जगाला मी उगाच फिरलो नाही. लावण्य दावीत जगाला तिचे मी उगाच भटकलो नाही. असंख्य काव्यपुष्पे बागेत जरी माझ्या, असंख्य काव्यपुष्पे बागेत जरी माझ्या, बनवून हार तयांचे मी कुणास विकले नाही. असंख्य काव्यपुष्पे बागेत जरी माझ्या, बनवून हार तयांचे मी कुणास विकले नाही. दावण्या लावण्य तिचे, दावण्या सौंदर्य तिचे, अजून मला कोणी रसिक भेटला नाही. अजून मला कोणी रसिक भेटला नाही. धन्यवाद.